ओम नमो आदेश मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत nath sampradaya शी निगडीत असलेल्या मार्कंडेय पर्वतावरील एक गुपित रहस्य. मार्कंडेय पर्वताबद्दल एक दुर्लभ अशी माहिती मी आज आपणापुढे सादर करणार आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदुरी गावाजवळ असलेल्या सप्तशृंगी गडासमोर मार्कंडेय ऋषींचा पर्वत आहे. याला मार्कंड्या पर्वत किंवा मार्कंडेय किल्ला असेही संबोधले जाते. हा किल्ला हे खूप रहस्यमय गोष्टींनी परिपूर्ण आहे. आज आपण त्या रहस्याची माहिती तुम्हाला देणार आहोत. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय क्रमांक 2 मध्ये ज्यावेळी चैतन्य सद्गुरू बडेबाबा machindranath Maharaj तीर्थयात्रा करत करत सप्तशृंगी गडावर आले, त्यावेळी त्यांनी Shabari विद्या कशी प्राप्त करायची यासाठी अंबेचे 8 दिवस अनुष्ठान केले. त्यानंतर अंबेने त्यांना मार्कंडेय पर्वतावर नेले. त्या ठिकाणी अंबेने बीज हवन केल्यानंतर तेथे एक नागवृक्ष व सोन्यासारखा दैदिप्यमान वृक्ष तेथे प्रगट झाला व त्या वृक्षावरती अनेक देवी देवता विराजमान होत्या. अंबेने सर्व देवी देवतांची नावे मच्छिंद्रनाथांना सांगितली, जसे की नरसी, काळिका, महिषासूर, महम्मद, झोटिंग, वीरभद्र, वेताळ, मारुती, कोदंडधारी प्रभू श्रीराम, 12 आदित्य, त्याचप्रमाणे पायरी 9 जलदेवता, कुमारी, धंदा, नंदा, नाव, विमळा, मंगळा, ज्ञानप्राप्ती, लक्ष्मी आणि विख्याता अशा 9 जलदेवता, त्याचप्रमाणे चंडा, मामुंडा, रंडा, कुंडा, महालंडा, अप्सरा, जोगिनी, शंडवितंडा यासुद्धा त्या वृक्षावरती बसलेल्या होत्या. त्याचप्रमाणे काळव्याळ वीरभैरव, भस्मकेत सिद्धभैरव, रुद्र ईश्वरी गणभैरव, अष्टभैरव हे सुद्धा त्या वृक्षावरती बसलेले होते. त्याचप्रमाणे शस्त्र अस्त्र यामिना, दमी, धुमी, कुचित, भामिना, सात्वी ज्वाळा शुभानना या सुद्धा त्या वृक्षावरती बसलेल्या होत्या. शंखिनी, डंखिनी, यक्षिणी त्यांसोबत अजून 12 जणी त्या वृक्षावर बसलेल्या होत्या. त्याचबरोबर प्राप्ती, प्राकाव्या, अनिमा, गरिमा, ईशित्व, वशित्व, प्रतिमा, महिमा या नावाच्या अष्टसिद्धी देखील त्या वृक्षावर विराजमान झालेल्या होत्या. तर मित्रांनो, हा तोच पर्वत आहे ज्या पर्वतावरती सप्तशृंगी आईने हा नागवृक्ष मच्छिंद्रनाथ महाराजांना दाखवला होता. मित्रांनो, आजही तो नागवृक्ष त्या ठिकाणी अदृश्य स्वरूपात वास्तव्यात आहे. या पर्वतावरती मार्कंडेय ऋषी यांनी तप केले होते. या पर्वतावरती आजही एक खूप पुरातन असे मार्कंडेय ऋषी यांचे मंदिर आहे. असे म्हणतात की मार्कंडेय ऋषी यांनी याच पर्वतावर बसून दुर्गा सप्तशती या पवित्र पोथीचे लिखाण केले होते व ज्यावेळी मार्कंडेय ऋषी या पोथीचे वाचन करत.